नमस्कार मित्रांनो, शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात अंबरनाथमध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी युती करीत लढण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र विरोधकांना रोखण्यासाठी एकत्र आलेल्या युतीत निवडणुकीपूर्वीच धुसफूस सुरू झाल्याचे बोलले जात आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत शिवसेनेविरोधात लढणाऱ्या उबाठाच्या निष्ठावंतांना डावलत त्या प्रभागात मनसेच्या उमेदवारांना प्राधान्य देत उमेदवारी दिल्यावरून उबाठा आणि मनसेतही नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. एवढंच नाही तर अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत यंदा युती आघाडीतील बिघाडीने अनेक पक्ष स्वबळावर निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यात शिवसेना भाजप यांच्यात खरी लढत होणार आहे. तरी युतीतील राष्ट्रवादी आणि मविआतील काँग्रेसही नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरली आहे. तर दुसरीकडे मविआतील शिवसेना, उबाठा, मनसे आणि राष्ट्रवादी यांनी युती करत उबाठाचा उमेदवार नगराध्यक्षपदी दिला आहे. मात्र निवडणुकीपूर्वीच मविआत शिवसेना आणि मनसेत काही ठिकाणी जागा वाटपावरून धुसफूस सुरू असल्याचे बोलले जात आहे. निवडणुकीपूर्वीच मनसे उद्धवसेनेत वादाची मशाल पेटली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.